चाळीसगावात पोलिसांची 'ऑपरेशन क्लीन', दुचाकी चोरट्यांची टोळी जेरबंद, लाखांचा मुद्देमाल हस्तगत. जळगाव, 26 जुलै 2025. चाळीसगाव तालुक्यात दुचाकी चोरांनी थैमान घातले असताना चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी एक अत्यंत कौतुकास्पद आणि धडाकेबाज कामगिरी करत दोन सराईत दुचाकी चोरट्यांना अटक केली आहे. या कारवाईमुळे चोरीला गेलेल्या 90,000 रुपये किमतीच्या दोन दुचाकी आणि एक महागडा मोबाईल हँडसेट हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले असून चाळीसगावकरांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. या कारवाईची सुरुवात 24 जुलै 2025 रोजी झाली, जेव्हा शेवरी येथील रहिवासी रमेश उखा राठोड, वय 40, यांनी चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात धाव घेत आपली व्यथा मांडली. त्यांची 40,000 रुपये किमतीची चकचकीत बजाज प्लॅटिना क्र. MH 19 CB 5502 दुचाकी जुलै 23 रोजी रात्री 8 ते जुलै 24 रोजी पहाटे 2च्या दरम्यान त्यांच्या घरासमोरूनच गायब झाली होती. तक्रार मिळताच पोलिसांनी तात्काळ भाग 5 गुरण 240/2025 BNS कलम 303(2) नुसार गुन्हा दाखल करून चोरांना पकडण्यासाठी कंबर कसली. तालुक्यात वाढत्या दुचाकी चोऱ्यांच्या घटनांनी पोलीस दलावर दबाव वाढला होता. ही गंभीर परिस्थिती लक्षात घेता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री माहेश्वरी रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक श्री कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विनायक कोते, अमळनेर उपविभाग, चाळीसगाव उपविभाग चार्ज यांनी विशेष लक्ष देत तातडीने कठोर कारवाईचे निर्देश दिले. या निर्देशानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर महादेव मुटेकर यांच्या नेतृत्वाखाली एक अत्यंत कार्यक्षम आणि अनुभवी असे विशेष शोधपथक तयार करण्यात आले. या पथकात सफौ युवराज नाईक, पो हेकॉ संदीप ईश्वर पाटील, पोना तुकाराम चव्हाण, पोकॉ विजय पाटील आणि मनोज चव्हाण या धाडसी पोलिसांचा समावेश होता. पथकाने मिळालेल्या प्रत्येक माहितीची सखोल पडताळणी केली. शेवरी गावातील पोलीस पाटलांनी दिलेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी आपले जाळे विणले. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने अत्यंत शिताफीने दोन संशयित तरुणांवर नजर ठेवली आणि त्यांना ताब्यात घेतले. पोलीस ठाण्यात आणल्यानंतर त्यांची कसून चौकशी केली असता त्यांनी आपली नावे शिवाजी बाळू मेटकर, वय 23 आणि पुष्पक अशोक भालेराव, वय 23 अशी सांगितली. दोघेही तळेगाव, ता. चाळीसगाव येथील रहिवासी असल्याचे समोर आले. सुरुवातीला आरोपींनी उडवाउडवीची उत्तरे दिली, पण पोलिसांनी दाखवलेले पुरावे आणि कसून चौकशीच्या पद्धतीमुळे त्यांना अखेर नमते घ्यावे लागले. त्यांनी कबूल केले की त्यांनी केवळ शेवरीतूनच नव्हे, तर यापूर्वी करजगाव, ता. चाळीसगाव येथूनही एक मोटरसायकल आणि एक मोबाईल चोरला होता. आरोपींनी दिलेल्या कबुली जबाबानंतर पोलिसांनी तात्काळ पावले उचलली. आरोपींच्या ताब्यातून चोरीस गेलेल्या दोन मोटरसायकली आणि एक मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले. जप्त केलेल्या या मुद्देमालाची एकूण किंमत अंदाजे 90,000 रुपये इतकी आहे. ही कारवाई चाळीसगाव ग्रामीण पोलिसांच्या व्यावसायिक दृष्टिकोनाची आणि गुन्हेगारांना कोणत्याही परिस्थितीत सोडणार नाही या त्यांच्या निर्धाराची ग्वाही देते.
या संपूर्ण ऑपरेशन क्लीनमध्ये चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शंकर महादेव मुटेकर, सफौ युवराज नाईक, पोहे कॉ संदीप पाटील, पोना तुकाराम चव्हाण, पोकॉ विजय पाटील आणि मनोज चव्हाण या सर्व अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी अफाट मेहनत घेतली आणि उत्कृष्ट समन्वय साधत ही कामगिरी यशस्वी करून दाखवली. या प्रकरणाचा पुढील तपास पोना तुकाराम चव्हाण हे करत आहेत. या धाडसी कारवाईमुळे चाळीसगाव तालुक्यातून दुचाकी चोऱ्यांच्या घटनांना आळा बसेल अशी आशा सर्वसामान्यांकडून व्यक्त केली जात आहे. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर. बातमीसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी, बबलू अहिरे, चाळीसगाव.